Marathi news.
अधिकाऱ्यांवर झालाय, कसा मार्ग काढावा लागेल? प्रिव्हेंटिव्ह कशाचं?
प्रिव्हेंटिव्ह घटना घडू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह.
मुद्दा काय आहे की याच्यापूर्वी जर कुठला दोष आरोप झाला असेल, एखादा ग्रुप काहीतरी करतो, त्यांनी काहीतरी न्यूसन्स तयार केला आहे, तर प्रिव्हेंटिव्ह आपण त्याच्यावर लावतो की बाबा ह्या लोकांच्याकडनं काहीतरी आलं.
तिथं काही दंगल उसळली, काय कोणी हल्ला केला, कोणी काय टाकलं, प्रॉब्लेम होतो ना.
नाही, पण त्याची जबाबदारी आमच्याकडनं लेखी घ्या ना आपण, की आम्ही आमच्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचा दंगा धोपा तिथं होणार नाही.
नाही नाही तुमच्याकडे होणार नाही, परंतु झाला कोणी काय.
नाही, आमच्या ते शेवटी तिथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे. आता तिकडचे प्रतिनिधी ते आले तर आमच्या लोकांची जबाबदारी आहे की त्यांची सुरक्षता पाहिजे, तसं कर्नाटक गव्हर्नमेंटनं पाहिलं पाहिजे. आम्हाला नाही नाही आम्हाला साहेब असं नाही, तुम्ही आम्हाला कशा पद्धतीने यातनं मार्ग काढणार आहे सांगा.
नाही नाही, हे प्रिव्हेंटिव्ह मेजर आपण जर मार्ग काढता येईल नाही सध्या तर नाही.
नाही नाही, असा मार्ग कसा निघेल? आम्हाला तुम्ही याच्यावर लेखी कलेक्टरांनी द्यायला लागेल की कुठल्या अधिकारात त्यांनी हे केलं तरच आम्ही इथनं निघू. आम्हाला त्यांनी सांगावं लागेल का हे आम्हाला करत असताना नोटीस काढायचा संवैधानिक कुठल्या चौकटीमध्ये ही नोटीस त्यांची बसते. प्रिव्हेंटिव्ह ऑर्डर ह्याला अर्थ नाही साहेब.
स्टँड खाली घे.
एखाद्या ग्रुपनं जर काही चुकीची ऍक्टिव्हिटी केली असेल, याच्यापूर्वी आमचा ट्रॅक रेकॉर्ड असेल, त्यांनी जरूर आम्हाला हे करावं, डिटेन करावं, आम्हाला काही अडचण नाही.
खाली आहे की स्टँड? खाली आहे की स्टँड?
पण माझ्यावर, माझ्या कुठल्याही पदाधिकाऱ्यावर, अधिकाऱ्यावर कसल्याही पद्धतीचा जर तसा दोष आरोप नसेल तर कुठल्या अधिकारात ते आमच्यावर हे करतात?
स्टँड खाली घ्या तुमचं स्टँड खाली आहे.
बरं, हे आमचं एकट्याचं नाही, राज्याच्या भावना आहेत, त्या राज्यातल्या मराठी नागरिकांच्या भावना आहेत.
चांगलं आहे खाली, खाली नाही येते.
आणि दरवेळी हेच मुस्कटदाबी करायचं काम आहे नाही, म्हणजे गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही का आहोत? गव्हर्नमेंट आम्हाला ह्याच पद्धतीनं
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
I understand I understand I I feel if we provoke them, that is you can.
दादा, एक मिनिट.
माझं मत आहे आपण हायवेवर बसून घेऊया.
चालेल.
काय ज्यावेळी त्यावेळी त्यांचा निर्णय येईल, कलेक्टर साहेब ज्यावेळी आम्हाला सांगतील.
हा, चालेल चालेल चालेल.
बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
आम्ही आमच्या लोकांना भेटायला चाललो.
सोबत चला ना,
धैर्यशील माने
आमच्या सोबत चला, कर्नाटक सरकारला सांगा,
सोबत चला.
कशा पद्धतीनं साहेब, कशा पद्धतीनं
कर्नाटकमध्ये सांगा.
बाईक मागे किती काय बाईट आहे.
आमच्या आहे.
अहो, वॉकथ्रू सुरू आहे, थांबा की.
प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन जायची सुद्धा आमची तयारी आहे, पण सातत्यानं सामान्य माणसाचा आवाज टेपण्याचं काम हे कर्नाटक शासन करतंय आणि लोकप्रतिनिधींचा
लागल नको. नाही साहेब, असं नाही. बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र, बेळगाव बिदर भालकीसह संयुक्त महाराष्ट्र.
गाडी.